आपल्याला सगळ्यांना त्याचा सुपला शॉट माहिती आहे. लोकांना वाटतं की हा का सिम्पली आहे, पण तो एक शॉट खाताना मारताना प्रॅक्टिस करताना बॉल शेकून त्याच्या बॉडीवर किती डाग पडलेले आहेत माराचे, ते आम्ही मित्रांनी बघितलेले. त्याच्या स्ट्रगल टाईममध्ये सर्वात महत्त्वाचा हात त्याच्या वाईफचा देविशाचा आहे, कारण तिने त्याला घडवण्यामध्ये तिचा सर्वात मोठा हात आहे देविशाचा. आणि अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्यांनी त्याच्या आवडत्या गोष्टी गिवअप केलेल्या आहेत हे सगळे आजचे दिवस बघण्यासाठी. तो खूप डोनेशन करतो, ते लोकांना माहिती नाही आहे.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. मित्र, तुझं सर्वप्रथम नाव काय सांगशील?
प्रसाद उल्लाळकर.
प्रसाद उल्लाळकर म्हणून Suryakumar Yadav बालपणीचे मित्र आहेत. तुम्ही दोघं कसे मित्र, म्हणजे कशा प्रकारे मित्र, काय सांगाल?
आमचा फ्रेंड सर्कल एक आहे आणि मी 7-8 वर्ष झाले त्याच्याबरोबर त्याचा मित्र आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर विजय जी विनिंग कॅच जी होती ती सूर्यानी पकडली होती. मग नेमकं याकडे तुम्ही मित्र म्हणून कसं बघशील आणि त्यावेळेला नेमकी काय भावना होती, काय सांगशील?
नाही, त्याची होते तो लोकांना जरी वाटलं असेल की ते फ्लूक असेल, पण त्याच्यासाठी त्यांनी प्रॅक्टिसमध्ये खूप अशा कॅचेसचा आहे ना ट्राय केलेला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी ते फक्त जाऊन तिकडे इम्प्लिमेंट केलेलं आहे मॅचमध्ये.
तू जसं म्हणालास की त्यांनी प्रॅक्टिस केली होती, मग या नेमकी प्रॅक्टिस त्यांनी किती वर्षांनी कशी तू समोरून बघितल्या, नेमका त्याचा प्रवास कसा असेल, काय सांगशील आमच्या ऑडियन्सला?
प्रवास म्हणजे त्याच्या लाईफचा सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिसिप्लिन त्याच्यासाठी खूप हे आहे. त्याचा माइंडसेट, तो माइंडनी खूप स्ट्रॉंग आहे. माइंडसेट त्याचा खूप हे क्लिअर आहे. जी गोष्ट त्यावेळी झालीच पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. त्यांनी माझ्या मते खूप वर्ष झाले साखर खाल्ली पण नसेल. आणि अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्यांनी त्याच्या आवडत्या गोष्टी गिवअप केलेल्या आहेत हे सगळे आजचे दिवस बघण्यासाठी. प्लस तो खूप हेल्पफुल आहे, खूप लोकांना मदत करतो. त्याच्याकडे जर कोण मदत मागायला गेलं तर त्याच्याकडून कधीही नाही नसतं. त्यांनी भरपूर जणांना हेल्प केलेली आहे.
तर तू जवळजवळ 7, 8, 9 वर्षापासून त्याचा मित्र आहेस, मग तुझ्या जीवनात कुठला असे काही किस्से आहेत का जे तू आमच्या ऑडियन्सला सांगू शकतोस?
तो खूप डोनेशन करतो, ते लोकांना माहिती नाही आहे. आणि
एक म्हणजे ज्यावेळेस स्ट्रगल टाईम होता तेव्हाचा काही किस्सा तुला आठवतो का, म्हणजे ते झालंय असं काय सांगेल त्याबद्दल?
स्ट्रगल टाईममध्ये म्हणजे नाही, त्याच्या स्ट्रगल टाईममध्ये सर्वात महत्त्वाचा हात त्याच्या वाईफचा देविशाचा आहे, कारण तिने त्याला घडवण्यामध्ये तिचा सर्वात मोठा हात आहे देविशाचा.
नक्कीच. अजून ज्यावेळेस जो प्रॅक्टिस करायला जेव्हा जात होता तेव्हाचे काही किस्से किंवा कशा प्रकारे होता त्यात काय सांगेल?
तो प्रॅक्टिस करतानाचे त्याचे किस्से म्हणजे तो आपल्याला सगळ्यांना त्याचा सुपला शॉट माहिती आहे. लोकांना वाटतं की हा का सिम्पली आहे, पण तो एक शॉट खाताना मारताना प्रॅक्टिस करताना बॉल शेकून त्याच्या बॉडीवर किती डाग पडलेले आहेत माराचे, ते आम्ही मित्रांनी बघितलेले.
नक्कीच मित्रांनो, शेवटचा प्रश्न तुला सांगतो, विचारतो की नेमकं किती वेळ, म्हणजे ज्यावेळेस आज Suryakumar Yadav भेटेल त्या पहिल्या भेटशील त्याला काय बोलशील, म्हणजे काय ते असेल?
नाही नाही, जाऊन पहिले त्याचा हाताचा किस घेणार किंवा त्याचा हाताचा हे करणार, कारण त्यांनी 140 लोकांचे होप त्या हाताने फुलफिल केलेले आहेत. तर त्याच्या हाताचा
आणि ज्यावेळेस विजय झाला त्याला फोन केलास तेव्हा नेमकं पहिला तो काय म्हणाला, तू त्याला काय प्रश्न केला?
त्याला आम्ही स्लँग यूज करतो, तर त्याला एक स्लँग म्हणला, मानला रे तुला, तर त्याला तो स्लँगच मार व्हायला, तर त्यांनी मला एक स्माइली, हार्टची स्माइली पाठवली.
ठीक आहे, धन्यवाद. आपण जर पाहिलं तर आपल्याशी बातचीत करण्यासाठी होते सूर्यकुमार यादव यांचे मित्र आणि जवळजवळ 8 ते 9 वर्षाचा मित्र आणि त्यांचा जो संघर्ष आहे तो एक अगदी जवळून पाहिला आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.